नमस्कार आणि शिवसकाळ मंडळी आज आपण आलेलो आहे अंकाई टंकाई या सिरीज मधला टंकाई हा किल्ला पाहण्यासाठी अ व आज हा टंकाई किल्ला पाहण्यावर आज आपल्यासोबत आहे वारकरी सह्याद्रीचा हा युट्यूब चॅनल मधला आहे शिवराज तर तुझ्या चॅनल बद्दल थोडं माहिती सांग माझ्या युट्यूब चॅनलचं वारकरी सह्याद्रीचा असे नाव आहे अंकाई टंकाईचा आपण पाहिलेला आहे हा टंकाई आणि हा अंकाई हे पाहू शकतो या ठिकाणी अंकाई लेणीचे असा बोर्ड लावण्यात आलेला आहे हे पाहू शकतो या ठिकाणी असा बोर्ड लिहिलेला आहे भारतीय पुरातत्व खात्याच्या अंडर हा किल्ला आहे व आपण आता किल्ला चढण्यास सुरुवात करत आहे पायऱ्या अशा व्यवस्थित मार्गाने वरपर्यंत आहेत वर जात असताना या ठिकाणी डाव्या बाजूशी एक आपणाला मंदिर पाहायला भेटत आहे ह्या ज्या लेणी आहेत ते आपण येतानी करणार आहे प्रथम आपण अंकाई करणार आहे व नंतर टंकाई करून या लेण्याकरून खाली उतरणार आहोत आपण इथं पुढं आल्यानंतर या ठिकाणी पण पाहू शकतो प्राचीन पायरी मार्ग इथून चालू झालेला आहे असा व्यवस्थित असा त्यापासून साधारण वीस मिनटात आपण या खिंडीच्या जवळ पोसलेलो आहे हे पाहू शकतो हा आपण असा आत्ता वर गेल्यानंतर असं जाऊन आपण पहिल्यांदा अंकाई करून नंतर या खिंडीत येऊन हा असा टंकाई करणार आहे दोन्ही किल्ले सुंदर आहेत व्यवस्थित किल्ले आहेत थोडं वर आल्यानंतर या ठिकाणी आपणाला प्राचीन पायऱ्या पाहायला भेटत आहेत या अशा खाली अंकाई गाँव अंकाई बोलता अंकेला अंकाई खिंडीत पोचल वीस मिनटानंतर आता, आता आपण मद या खिंडीतल्या दरवाज्यावर आलेलो आहे व आता मनमाड दरवाजा पाहणार त्यानंतर आपण अंकाईवर चढवायला सुरुवात करणार खिंडीत पोचलेलो आहे आपण आणि अशा प्रकारे दोन्ही किल्ल्याच्या मधोमध खिंड आहे तिथ आलो आणि पहिला दरवाजा क्रॉस केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला लगेच दुसरा दरवाजा पाहायला भेटत आहे पाहू शकतो आपण असा प्राचीन अवशेष असणार पारी नंतर, या ठिकाणी पहारेकरांच्या देवड्या आहेत दोन्ही बाजूला मुंडेमध्ये आल्यानंतर आपणाला या ठिकाणी मनमाड दरवाजा पाहायला भेटतो खाली मनमाड शहर आपणाला या ठिकाणावरून पाहण्यास भेटते अंकाई व टंकाई यामध्ये जी खिंड आहे तिथे हा मनमाड दरवाजा येतो जो आलेला आहे खालच्या या साईडून म्हणजे आपण ज्या साइडून आलो त्याच्या विरुद्ध साइडून हा दरवाजा आलेला आहे तर समोरच्या बाजूस आपणाला मनमाड शहर पाहायला भेटत आहे त्याच्यामुळे या दरवाजाला मनमाड दरवाजा असे नाव देण्यात आलेले आहे प्रथम आपण टंकाई हा किल्ला करणार आहे अंकाई पाहू शकतो समोरच्या बाजूस आपणाला बलदंड असणारा अंकाई टंकाईवर आपणाला या ठिकाणी कातळा पायऱ्या व्यवस्थित पाहायला भेटत आहेत व या ठिकाणी पाणी जाण्याची सोय दुसरं वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी जर आपण पाहिलं तर व्यवस्थित पाणी जे आहे या ठिकाणी व्यवस्थित पाण्याचा निचरा ज्या खालच्या टाक्या आहेत त्या टाक्यांपर्यंत व्यवस्थित जाण्याची सोय या ठिकाणी केलेली आहे म्हणजे त्या काळी आपण पाहू शकतोय पाणी साठवण्याची किंवा पाण्याचा वापर करण्याची जी पद्धत आहे खूपच काटेकोरपणे पाळण्यात आलेली आहे या ठिकाणी ही तीन पाण्याची टाकी आपणाला पाहायला भेटत आहे व या ठिकाणी जे आहे हे खांबटाकी आहेत या ठिकाणी पाहू शकतो आपण व आपण खालीसुद्धा जाऊन पाहू व त्याच्या पुढच्या बाजूस आल्यानंतर याही पाण्याच्या टाकी ज्या आहेत त्याला खांब आहेत मग आपण व खाली जाऊन आपण दाखवू या ठिकाणी एक बुरुज पाहायला भेटत आहे वर जाण्यासाठी आपल्याला वासा हा या ठिकाणी पायरी मार्ग पाहायला भेटत आहे ही तर आपल्याला अशा कामटाकी पाहायला भेटत आहेत पाहू शकतो आपण या बाजूला तीन खांब आहेत या ठिकाणी तीन पाण्याचा टाक्यांचा जो समूह आहे तो जर पाहिला तर अप्रतिम या ठिकाणी असं पाहू शकतो आपण मला अशा पायऱ्या व्यवस्थित पाहायला भेटत आहे या ठिकाणावरून पाहायला भेटत आहे अंकायला ऐकून सात महाकाय दरवाजे आहेत ते सर्व पार करून आपण वर जातो या ठिकाणी वैशिष्ट्य पहिल्या तर खोबणी आहे जशी आपल्याला भैरव ही आहे त्या टाईप व सरळ आपण या ठिकाणावरून अशा टप्प्यातून सरळवर जात आहोत आपण आता किल्ल्याच्या बऱ्यापैकी वरच्या भागात आलेलो आहे थोडसं राहिलेला आहे पॅच व या ठिकाणी भारतीय पुरातत्व खात्याने व्यवस्थित असं याचं जीर्णोद्धार करण्यात आलेला आपन। आहे बोलू शकतो आपण आपण गडाच्यावर पोचलेलो आहे हे आहे राजा मित्रांनो नाशिक जिल्ह्यातील एकूण बहात्तर किल्ले आहेत त्याच्यातील माझे पन्नास किल्ले झालेले आहे बाकीचे मी करणार आहे लवकरच लवकरच हा किल्ला आज बघूया तर आता महादरवाज्यातून आता आपण जात आहे आता आपण जाणार आहे वर टाई किल्ला आपण पूर्ण एक्सप्लोर करणार आहे तर चल आता आपण जाऊया महादरवाज्यातून आता आल्यानंतर या ठिकाणी दोन्ही बाजूला पहारेकऱ्यांच्या देवड्या आपणाला या ठिकाणी पाहायला भेटत आहे व पहारेकऱ्याच्या देवड्या पाहून आपण आता पुढील बाजूस अशा अरुंदर वाटेतून आत गडामध्ये प्रवेश करतो या ठिकाणी असं पाहू शकतो काहीतरी खोदण्याचा प्रयत्न केलेला आहे व आता आपला गडामध्ये प्रवेश होत आहे मी पाहू शकतो असं या ठिकाणी पाहायला भेटत आहे टंकाईचं पठार खूप मोठं आहे पाण्यासाठी अवशेष आहेत वरती आल्यानंतर या ठिकाणी आपणाला पाण्याची टाकी पाहायला भेटत आहेत था अशी या बाजूला पाहू शकतो पाण्याचं टाका आहे व याला एक दोन तीन चार पाच पाच खांब आहेत पाच खांब टाक आहे रिवडी पण नाही नाही ना चुन्याचं पण नाही नाही ना, ना। चुन्याचं नाही ना, ना ना। गिरणीचं पण नाही ना। नाही काय नक्की नियोजन ते सांगता येणार नाही आपल्याला त्याच टंकाईवरच हे खूप मोठं पठार आपणाला पाहायला भेटत आहे हे पाहू शकतो असं मोठं खूप मोठं पठार आहे या ठिकाणी वाड्याच्या जो अवशेष पाहायला भेटत आहेत इथे असं आपल्याला मंदिर आहे शिव मंदिर ते पाहायला जात आहे पाहू शकतो खूपच या ठिकाणी व्यवस्थित आहे मध्ये नंतर जाऊन पाहू प्रथम बाहेरून मंदिराचे दर्शन घेऊ हे पाहू शकतो असं महादेवाचं मंदिर आहे त्या ठिकाणी व्यवस्थित असा त्याग केलेला आहे या ठिकाणी एक अज्ञातवीराची समाधी पाहायला भेटत आहे बाजूला पटार फायला भेटत दोन हे तिथं पाहू शकतो एक या ठिकाणी एक दोन पाणी टाकी समूह आहे या अंतिम भागात व या ठिकाणचा पुढे प्रस असा आहे पाहू शकतो ह्या बाजूची तटबंदी या या भागातील ही जी वास्तू आहे ही आपण आता इथून पाहिलेली आहे व ही वास्तू पाहून आपण आता परतीचा प्रवासलेलो आहे आपण महादेवाच्या मंदिरापाशी आलेलो आहे व आता आपण आत जाऊन मंदिराचे दर्शन घेणार आहे तर चला आज आपण मंदिराच्या आरे जाऊया आपणाला याचं पाण्याचं टाकं पाहायला भेटत आहे हे पाहू शकतो आपण एक पाण्याचं टाका याचं शुद्ध पाणी पिण्यायोग्य पाणी आहे अवश्यपयव पाणी आहे आपण आता हे खांबटाकं पाहिलेलं आहे व या खांबटाक्याच्या थोडं वरच्या बाजूच गेल्यानंतर या ठिकाणी आपणाला अजून एक टाक पाहायला भेटत हे पाहू शकतो यास बुजलेलं आहे आपण आता हा दरवाजा व हे अवशेष पाहून परखीच्या प्रवासावर निघत आहे टंकाईला पाहू शकतो आपण टंकाईच्या तो जो बुरुज आहे हा जो बुरुज पाहत आहे त्याच्या बॅकसाईडला आपणाला पाण्याची टाकी आहे जवळपास सहा आणि दोन आठ खांब आहे त्याला तर असं हे खांब टाका आपण अवश्य करावं करावी ही एक विनंती व हे सर्व पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहे एका दिवसामध्ये अंकाई टंकाई हे पुण्याहून येऊन आरामसेर आपण पाहू शकतो टंकाई या गडाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला या व्हिडिओला लाईक करा शेअर करा कमेंट करा आपल्या चॅनल जे ॲडव्हेंचर्सला सबस्क्राईब करा आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असताल तर शेजारची जी घंटा आहे आहे दावा म्हणजे तुम्हाला नवीन नवी व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल तोपर्यंत बाय बाय